हॅलो, नमस्कार, मी गीतांजली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला, म्हणजे आता टियाला 3 वर्ष तर झालेले आहेत. आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, तिचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन झालेलं आहे 1 मंथ अगो. तर आता म्हणजे जे 6 महिन्याचं व्हिटॅमिन एचं वॅक्सिनेशन असतं, म्हणजे डोस असतो तो 6 महिन्याचा व्हिटॅमिन एचा, तर ते द्यायला जायचं आहे. तर बरेच दिवस झालं चालू होतं, म्हणजे 15 दिवसांपासून की माझ्या लक्षात आलं की आता तिचे 3 वर्ष कंप्लीट झालेत आणि 6 म्हणजे एक 2 वर्षाच्या नंतर ते 6-6 महिन्यांनी द्यावा लागतो. 2 वर्षाला, 2.5 वर्षाला, 3 वर्ष, 3.5 असं 5 वर्षापर्यंत असतो व्हिटॅमिन ए. तर ते देण्यासाठी जायचं आहे. पण ज्या दिवशी म्हणजे इथे आहे, इथल्या ज्या हॉस्पिटलमध्ये एक वार डिसाईड असतो की या दिवशी आहे, त्या दिवशी माझ्या काही ते लक्षातच नाही यायचा आणि <laughs> दिवस गेल्यानंतर मग लक्षात यायचं, बऱ्याच वेळेला असं होतं. तर हां मॅम, तू औषध प्यायचं ना तुला?
मामा. हं.
तर तिला असं पण ते डोस वगैरे खूप आवडतो, तर तिला मग आम्ही घेऊन गेलो.
मम्मी, आज काय केले नाही तर?
असे पिले का?
हं.
तर तिला आम्ही घेऊन गेलो, पण काल काही ते शूट वगैरे करण्यात नाही आलं, त्यामुळे मग तो पडेल बाळा. तर तो मग थोडंसं शूट केलं, ते पण तुम्हाला दाखवते. ते तिचं झालं कंप्लीट, तुम्ही पाहिलंच. पण तिथे गेल्यानंतर पण असं झालं की त्यांचं म्हणणं होतं की कंप्लीट 6 महिनेच झाले पाहिजेत, मग त्याच्यावर ते डेट मेन्शन करतात. तर म्हणजे तिला मागेच एकदा तिचं जेव्हा कंप्लीट 6 महिने झाले तर तेव्हा थोडंसं म्हणजे आपण कसं प्रत्येक वेळेला तोच दिवस येईल किंवा तेव्हाच आपल्याला वेळ असेल असं पण नाही. तर पहिला आम्ही जिथे राहत होतो तिथे थोडंसं दूर होतं आणि एकटीला जाणं पॉसिबल नव्हतं, कारण तेव्हा गाडी पण नव्हती. तर मग थोडंसं लेट झाला, म्हणजे समजा 15 दिवस, 8 दिवस असं करत करत मग ते 6 महिने 6 महिने चांगलेच पुढं होत गेले. आणि मग आज पण म्हणजे सॉरी काल पण जेव्हा गेलो तर ते तसं म्हटलं की एकदम म्हणजे त्याच डेटला, पहिली जी डेट होती ती सपोज 27-28 जी काय असेल तशी होती, आणि आता पण मग तेवढीच डेट आली आहे. त्यामुळे मग ते म्हटले की नाही, तुम्ही पुढच्या वीकमध्ये या.
मम्मी, मम्मी, इथे बी होता.
तर पुढच्या वीकमध्ये या, पण आम्ही म्हटलं की नाही, कारण कंप्लीट 24 तास पण झाले होते. सपोज आज जर 1 तारीख आहे आणि करेक्ट आपण 1 तारखेनेच गेलो तर 1 महिना जसा होतो तसेच 6 महिने झालेले. तर मग त्यांना म्हटलं की नाही आताच द्या. तर मग ते म्हटलं की नेक्स्ट टाईमपासून एकदम टायमिंगलाच येत जा. तर आमचं म्हणजे तसं एकदम टायमिंगला व्यवस्थित गेलो आणि झालं पण मग तेच, कारण परत वेळ काढणं मग सगळं जाणं वगैरे तेवढं काही होत नाही. तर चला ते तर झालंच. मग आता त्यासोबत आज तिला स्कूलमध्ये तिच्या बोलवलेलं आहे. तर स्कूल पण तिच्या आता लवकरच चालू होईल, तुम्हाला नंतर पुढे दिसेलच ते. स्कूलमध्ये इन्फॉर्मल मीटिंग आहे, त्यासाठी बोलवले. म्हणजे थोडंफार ते काय आता स्कूल चालू होणार आहे त्या रिलेटेड मग काही त्यांचे माहिती जी काय असेल तर ते शेअर करणार आहेत. त्यासोबत मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की तिला स्कूलमधून काही तिचे जे काही बुक्स आणि स्टेशनरी वगैरे दिली होती तर ते पण सबमिट करायचे, ते सबमिट करून घेणार आहेत. कारण हे एवढी लहान मुलं आहेत की ह्यांना ते कॅरी करणं होणार नाही आणि त्यांना त्याचं म्हणजे नॉलेज नसतं की ही वस्तू आपण व्यवस्थित ठेवली पाहिजे, फाडली नाही पाहिजे वगैरे. त्यामुळे ते सगळं तिथंच त्यांच्याकडे ठेवून घेणार आहेत. तर हे जेव्हा स्कूलला जातील तेव्हा यांच्यासोबत काही नसणार आहे, ते ऑलरेडी तिथेच असणार आहे. तिथेच जाऊन मग ते काय जे काय असेल ते करणार ॲक्टिव्हिटी आणि सगळं तिथे सामान ठेवून परत घरी येणार असं असणार आहे. तर त्यासाठी बोलवलं आहे. तर आता आम्ही जाऊन येतो पटकन, चलो. तर आता म्हणजे मगाशीच आम्ही स्कूलमधून जाऊन आलो आहे आणि प्रदीप तिकडल्या तिकडेच ऑफिसला गेले, कारण ऑलरेडी त्यांना लेट तर झालाच होता, कारण 11चा टायमिंग दिला होता स्कूलमध्ये बोलवण्याचा आणि 11 ते 12 एक तास तिथे झालं. त्यानंतर मग तिथून बाहेर पडणं वगैरे या सगळ्या गोष्टी इथं आणि नंतर मग ते परत ऑफिसला जाणार, म्हणजे जाण्याचा अजून टायमिंग ते तर वाढणार, ते झालं. तर त्यासोबत नंतर आता संध्याकाळी टियाचा मामा येणार आहे, तो गावाकडे गेला होता आणि आता तो येईल, मग तो आल्यानंतर त्याला पण घ्यायला जायचं आहे. तर ते पण नंतर तुम्हाला मी पुढे दाखवेनच. टिया तू कुठे?
मामासोबत घेऊन चालली घरी.
मामाला आणायला चालली म्हणायचा.
मामा नाना चालली.
हां चल. अरे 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 जाते आणि टिया तिथंच बसली. हे बघा, हे बघा, दिसली का? म्हणली मम्मी मी इथं बसते. चला.
कुठे मामा नानी? मामा नानी कुठे?
कुठे गेली होती तू सांग ना. याच्यामध्ये सगळे टरबूज दिलेत, आता घरी गेल्यावर बघूयात. ओझ्यानेच कळते तसं तर मम्मीने सांगितलं होतं, विकत घेऊन दिले आमच्या मम्मीने हे सगळं.
बाळा माझं.
काय टिया?
नानू कुठे?
नानू नाही येणार, नानू नाही येणार.
येते. हे काय आणलंय ते?
सगळं सगळं टियाला आणलं खायला.
Thank you मामा.
<laughs> नानी कुठे विचार ना.
नानू कुठे?
नानी अंबाजोगाईला.
अगं नानू गली याचं नाव बोलायला इथं.
रिक्षा कशी आहे ना खाली.
हे आता गेले जस्ट.
मामा कुठे चालले हे?
मी अंबाजोगाईला चाललो, बाय बाय.
अगं ये ना अगं नानू. ये ना.
गाडी.
हं? मला नको, मला नको.
मी तुला काय आणलं खायला बघितलं?
हं.
बॅग आणलं.
हं? काय? बाय काय आणलं?
काय ॲपल पेलो सगळं आणले. Thank you.
Chips पण आणले. याचं तिकडलं रिटर्न जायचं का?
अरे थांब, गेले 2 मिनिट. आता जस्ट गेलेत, मग ते काय करत असतील सामान बिमान.
Thank you. हा.
हां.
नसते मग खायला मामा. पायनॅपल.
हां, चला काढूया आपण काय काय बघूया. ती मामाचे कपडे नेऊन ठेव जा. कपडे दे मामाचे धर. गो गो.
हे काय आहे? काय आहे?
इथे गावाकडून काय काय आणले तर ते बॅगमधून मी लगेच काढून ठेवते, कारण बऱ्याच वेळेला जे काय आणले ते खूप दूरचा प्रवास असल्यामुळे खराब होऊ शकतं. तर ते आता लगेच काढून घेते. तर इथे मम्मीने थोडेसे साधे तांदूळ आणि नॉर्मली आपले बाकीचे तांदूळ दिले होते, कारण इथे तेवढे आम्हाला चांगले तांदूळच मिळत नाही आहेत. त्यामुळे तिला म्हटलं 2-3 किलो तूच दे तिकडून. तिकडे 1-2 वेळेस आम्ही खाल्ले होते, ते खूप छान तांदूळ होते, ते काही इकडे भेटत नाही आहेत. त्यानंतर मग थोडंसं तूप, नंतर ताक आणि काही फ्रूट्स दिले होते, सीजनेबल फ्रूट्स. तर तिने ग्रेप्स पण दिले, म्हणती मी देते म्हटली ग्रेप्स. आणि त्यासोबत इथे मग हे 2 पोते एकात एक घालून याच्यामध्ये टरबूजसुद्धा दिले आणि खरबूज पण तिने दिले होते.
हे काय आणलंय? हे आणलंय. हे watermelon.
वॉटरमेलन काय आहे?
Watermelon.
हां,
अजून काय? Watermelon.
किती आहेत वॉटरमेलन?
ए watermelon.
किती झाले सगळा?
1, 2, 3, 4, 5, 6, 9, 10. 7 झालं.
नीट मोजायचं, नीट नीट मोज ना.
झालं आता. कोणतंही मामा.
ओ कुठून कुठून टिया? इथे सगळे टरबूज पाहिले तिने आणि तिला खायची खूप इच्छा झाली होती, त्यामुळे ती घेऊन फिरत होती आणि मम्मी मला हे दे असं तिचं खूप चालू होतं. तर आता सगळं बाकीचं जे काही सामान आहे सगळं तर काढून झाले आणि मी त्या सगळं व्यवस्थित आवरून ठेवून देते.
त्यासोबत मग तिकडून मी मेहंदीचे पुडेसुद्धा मागवले होते, कारण इथे ते मिळत नाही, त्यामुळे म्हटलं एकदाच दे आणि भरपूर असे मागवले होते, 1-2 डझन. आता हे सगळं सामान मी पटपट व्यवस्थित आवरून ठेवते, कशात काय आहे ते सगळं चेक करून झालेलं आहे. नंतर सगळं व्यवस्थित भरूनसुद्धा ठेवायचे. आणि टरबूज पण तिला म्हटलं की आता एका साईडला ठेव, तेवढ्यात ती म्हणते की लागलं. मम्मीने गावाला गेली होती तर तिथला पेढासुद्धा आणला होता, तर तो पेढासुद्धा आता आम्हाला दिलेला आहे. आणि तिने पण आधी नको म्हटली, पण नंतर तिला मग थोडीशी टेस्ट आली की मग ती खायचं म्हणली. मी पण थोडासा खाल्ला लगेच, मी पण टेस्ट केला. टियाने बघा इथं खेळण्यासाठी सगळं आता पसारा काढून ठेवलाय. टरबूज खाण्याची खूप घाई चालली, कशी ब्लँकेट घेऊन फिरते बघा. हे बघा मामासोबत तिकडे मागे बेडरूममध्ये बसली होती. म्हणत बाळा तू काय करते तू मामासोबत? कुठे गेला होता मामा?
चला आपण त्या दुकानाला जाऊ, चला.
टियाचं मगाशीपासून चालू आहे की मम्मी वॉटरमेलन दे, वॉटरमेलन दे. तर म्हटलं आता कट करूयात. मगाशीपासून चालू आहे, पण म्हटलं आल्या आल्या नको, म्हणून आता म्हटलं देऊयात, थोडंसं थंड होऊ द्या, कारण ट्रॅव्हलिंगमधून म्हणजे आणलेलं आहे प्रवासातून आणि खूप गरम असतं मग, त्यामुळे आता थोडंसं थंड झालं आहे, म्हणजे अर्धा तास तरी. तर आता तिला मी देते. Thank you का? आवडते का तुला खूप? कंबाळा मी बी पण काढून देते. चला आता हे कट केले आणि त्यासोबत मम्मीने अशा छान हे बघा, हा जा बाथरूममध्ये, हे बघा अशा छान मस्त गोड पोळ्यासुद्धा बनवून दिल्यात, 3-4 तिळाच्या, ज्या की 1-2-3 दिवस आरामात राहू शकतात अशा खाण्यासाठी मस्त. तर आता इथं मी काही फोडी वगैरे कट करून ठेवते तिला, छान छोटे छोटे बी वगैरे काढून देते तिला खायला. आणि उन्हाळ्यामध्ये कसं हे सीजनेबल फ्रूट आहेत, म्हणजे याच्यामध्ये पाणी वगैरे भरपूर असतं, पाण्याचा इंटेक, त्यामुळे तर हे फ्रूट्स आपण सगळे खाल्लेच पाहिजेत. तर तिने हे सगळं विकत घेऊनच दिले, म्हटले की देते म्हणून, कारण तिकडचे थोडेसे चांगले असतात. येतोयच असं पण तो जर कोणी येत नसेल तर तो भाग वेगळा आहे, पण येतच आहे तर त्याच्यासोबत पाठवता येईल म्हणून दिले असे. तर चला आता दाखवते मी एकदा आणि कशी टिया मस्त एन्जॉय करते ते पण पाहतो मी. खायचा अगं खाऊ नाही लागतं वेडा, थूक थूक खाऊ लागते, छान असते ही, छान असते मस्त. घे प्लेट, चल. घे प्लेट. आवडले का?
नाना.
हे काय आहे सांग ना तू, हे काय आहे सांग ना.
सोबत.
हां शरबत, वॉटरमेलन बी काढत होते मी. चल ये इकडे सोफ्यावर बसून खा. Watermelon continue.